पक्ष मुळात जागेवर आहे का पण संजय राऊत असे एक व्यक्ती आहेत जे आपल्या पक्षाबरोबर मी भारतीय जनता पक्षाविषयी बातम्या मध्ये पाहतो हा एकनाथ शिंदे दुसऱ्या पक्षात गेला पण गेले अजित पवार संजय राऊत हे पटेल लोकांनी त्यांच्यावरती कट करेल पण त्यांनी पक्षाची काही साथ सोडले नाही राऊतांची घेते महाराष्ट्रामध्ये हा त्यांचा पक्ष आहे का महाराष्ट्रातल्या देशातल्या सर्व भ्रष्ट व्यभिचारी राष्ट्रद्रोही लोकांना एकत्र करून आज भारतीय जनता पक्ष तुम्हाला आणि त्या पक्षामधले गिरीश महाजनचा पक्ष मुळात जागेवर आहे का मी भारतीय जनता पक्षाविषयी विचारतो एकनाथ शिंदे अजित पवार प्रफुल्ल पटेल तटकरे अशी अनेक नावं घेता येतील महाराष्ट्रामध्ये हा त्यांचा पक्ष आहे महाराष्ट्रातल्या देशातल्या सर्व भ्रष्ट व्यभिचारी राष्ट्रद्रोही लोकांना एकत्र करून आज भारतीय जनता पक्ष तुम्हाला दिसतोय आणि त्या पक्षामधले हे एक महाशय आहे एकेकाळी एक भारतीय जनता पक्ष हा पवित्र हिंदुत्ववादी सुसंस्कृत अशा लोकांचा पक्ष होता त्या पक्षाचं नेतृत्व अटलजी मुरली मनोहर जोशी लालकृष्ण अडवाणी महाराष्ट्रामध्ये वसंतराव भागवत बरं सूर्यभान वहाणे भाऊसाहेब फुनकर असे अनेक या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी हा पक्ष गोपीनाथराव मुंड्यांपासून सगळेच म्हणाले आज या पक्षाची सूत्र कोणाकडे आहेत कोणाकडे दलाल भ्रष्ट ठेकेदार आणि हे लोक आमचा पक्ष जमीन दोस्त करायला निघाले माझी भाषा आहे त्यांची मुळात तुमचा पक्ष जमिनीवर आहे का हे जर सगळे बाहेर काढले तर तुमचा पक्ष कुठे आहे हातात पोलीस आहेत पैसे आहेत प्रचंड केंद्रबाजीतून खंडणीतून आणि त्या ताकदीवर लोकांना धमक्या देऊन पक्ष फोडायचे आणि त्यासाठी जे दलाल नेमलेले आहेत भाजपने त्यातले एक दलाल म्हणजे गिरीश महाजन पक्ष मला त्यांच्याविषयी का फार बोलावं असं वाटत नाही पुढे जाणार पक्ष ज्या दिवशी आमच्याकडे सत्ता असेल त्या दिवशी पक्ष बदलणारा पहिला माणूस गिरीश महाजन असेल नाही नाही उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना ह्यांच्या चौकशा सुरू झाल्या होत्या तेव्हा जे पक्ष बदलायला तयार होते उद्धव ठाकरे किंवा सरकार होतं महाविकास आघाडीचं आणि यांच्या आर्थिक घोटाळ्यांच्या आणि इतर काही भांगडींच्या चौकश्या सुरू होत्या तेव्हा हेच निरोप पाठवतो ते हो मी राजकारणात बाहेर पडतो मी शांत बसतो हे डरपोक आणि लोक आहेत अगदी स्पष्ट बोलतो कुठलं म्हणजे येते ना वेळ जेव्हा आमची वेळ येईल आणि येणार प्रत्येकाची वेळ येते वेळ प्रत्येकाची येते प्रत्येकाच्या घड्याळ घड्याळ्यात काटे फिरत असतात आज जी तुम्ही भाषा वापरताय बाळासाहेब ठाकर्यांची शिवसेना जमीनदोस्त करण्याची तुम्हाला लाज वाटली पाहिजे ज्या बाळासाहेब ठाकर्यांच्या शिवसेनेनं बरं का तुम्हाला चड्डीची नाडी बांधायला शिकवली तुम्ही राजकारणामध्ये कोण होतात कोण होतात तुम्ही ती बाळासाहेब ठाकर्यांची शिवसेना तुम्ही जमीनदोस्त करण्याची भाषा करता लाज वाटत नाही आणि आमचे काही लोक त्याच्या बाजूला राहून फोटो काढत होते निर्लज्ज त्या गिरीश महाजनच्या बघू ना आमचं लक्ष आहे त्याच्यामुळे गिरीश महाजन हे जे बोलत आहेत की भाषास्थाना घेऊन बुडणार आहे त्यांच्या पक्षाला शिवसेना ही संपण्यासाठी निर्माण झालेली नाही आतापर्यंत अनेक जण या पक्षातून बाहेर पडले आणि त्यांनी शिवसेना संपवण्याची भाषा केली आणि भारतीय जनता पक्षाला अमित शहाने ते जंगजंग पछाडला आहे शिवसेना संपवण्यासाठी त्यांना महाराष्ट्र संपवायचं आहे अमित शहाला आणि हे महाराष्ट्र संपवणाऱ्याचे जी जी हे या जी शक्ती आहेत त्यातले हे माझे नस्तक आहेत मराठी द्रोही महाराष्ट्र द्रोही लोक आहेत हे आम्हाला संपवणार आमचा पक्ष एका पवित्र विचारांसाठी निर्माण झालेला पक्ष आहे घ्या आणि शिवसेना संपवणं की गिरीश महाजनच्या दहा पिढ्या उतरल्या तरी जमणार नाही दोन चार पाच पंचवीस माणसं फोंड म्हणजे का पक्ष संपूर्ण असतं का नरेंद्र मोदी पण काँग्रेस मुक्त भारत भारत होते ना काय काँग्रेस मुक्त भारत भ्रष्टाचारमुक्त भारत पण त्यांच्याच काळामध्ये काँग्रेस जास्त वाढली आणि त्यांच्याच काळात भ्रष्टाचार जास्त वाढला आणि त्याच काँग्रेसच्या खासदारांना परदेशात पाठवून त्यांना भारताची भूमिका मांडायला लागली

मोदी दोनशे देश फिरून आले पण मित्र कोणी नाही या भारतात या देशात त्यांना कोणी मित्र नाहीत त्यांच्या पक्षात त्यांना कोणी मित्र नाहीत जगात त्यांना काय मित्र असणार खासदारांचा काय दिवे लावले खासदार जाऊन तिथे गाणी वगैरे म्हणतात बघितलं की नाही असू द्या हो म्हणून काय झालं खासदार कोणत्या कामासाठी गेले आणि कोणत्या देशात गेले आहेत मला ह्याच्यावर बोलायचं नाही राष्ट्राचा विषय आहे पण आज मला कुणीतरी पाठवलं एक एका खासदारानं की तिथे कुठल्या तरी एका देशामध्ये एक खासदार महोदय परदेशी लोकांना गाणी वगैरे म्हणून दाखवत आहेत एका देशामध्ये ही शिष्टमंडळानं भारतीय लोकांसमोरच भाषण केलं आहे गेलात कशा करता आणि असे अनेक देश आहेत ज्या देशांचा या संघर्षाशी भारत पाकिस्तान काय संबंधच नाही आहे असे अनेक देशांची नावं आहेत मला नावं घ्यायची नाही त्या देशांचा मला अपमान करायचा नाही आहे पण ठीक आहे विश्वगुरूने पाठवलं हो आहे गेलं पाहिजे नाही इंडिया मला जी माहिती आहे त्यानुसार ती का इंडिया आघाडीची बैठक असं मला म्हणत नाही काही विरोधी पक्षातले प्रमुख नेते तिथे एकत्र भेटून जे विशेष अधिवेशन बोलवायचं आहे स्पेशल सेशन तर त्या मागणी संदर्भातलं जे पत्र आहे जो ड्राफ्ट आहे तो मंजूर करण्यासाठी ते एकत्र जमणार आहे मलाही त्या मला संदर्भात फोन होता निवडलं तुम्ही त्या संदर्भात जी भूमिका घ्याल ती आम्हाला मान्य आहे सर एक प्रश्न आहे की आपण सिंधू पाणी वाटपा करावं स्थगित केला आता चीन धमकी देतोय की आम्ही ब्रह्मपुत्रा नदीवरून मोठं धरण बांधणार आहे आणि त्याचं भारताचं पाणी थांबणार आहे पुन्हा एकदा चीन हस्तक्षेप करतोय दुसरीकडे याच्यावरती हा प्रश्न तुम्ही संजय राऊतांना विचारण्यापेक्षा विश्वगुरू नरेंद्र मोदी असतील अमित शाह असतील आपले डिफेन्स मिनिस्टर असतील आपले जयशंकर जे विदेश मंत्री त्यांना हा प्रश्न विचारला पाहिजे चीन आम्हाला धमकी देते आणि तुम्ही प्रश्न विरोधी पक्षाला विचारताय आम्ही जेव्हा सत्तेवर येऊ तेव्हा तुम्ही आम्हाला प्रश्न जरूर विचारा आमचं काय अडचण नाही आहे आणि अगदीच अगदीच जर तुम्हाला असं वाटतं की उत्तर मिळत नाही तर मग देवेंद्र फडणवीस अजित पवार गिरीश महाजन यांना विचारा ऑपरेशन मध्ये अमेरिकेचा हस्तक्षेपचा आरोप करण्यात आला त्यानंतर बांगलादेशमध्ये ही परिस्थिती आहे भूटान म्यानमार यासारख्या देशांमध्ये चीन हस्तक्षेप करतोय बस ते कुठेतरी भारतापासून भारताच्या बाजूनी या देशामध्ये एकही राष्ट्र उभं राहायला तयार नाही आहे याचं कारण नरेंद्र मोदी आणि भाजपचं सरकार नेपाळसुद्धा सुद्धा आमच्या बाजूने नाही बाकी सोडूनच द्या नेपाळसुद्धा सुद्धा आमच्या बाजूला उभं राहायला तयार नाही याला सर्वस्वी जबाबदार विदेश नीतीचं अपयश नरेंद्र मोदींची बिघडलेली पूर्ण बिघडलेली प्रतिमा आणि त्यांचा ॲटिट्यूड यावं असं सुनील पण मग ठीक आहे ना सुनील प्रभू आमच्याच पक्षाचे पुढारी नेते आहेत ना वारंवार मी वेगळं काय सांगतो आहे किंवा उद्धव ठाकरे वेगळं काय सांगत आहे चर्चा समोर कशाला योग्य खर पाहिलं तर खूपच कमी लोक आपल्या पक्षाबरोबर एकनिष्ठाप्रमाणे राहतात पण आजकाल ईडीचा दबाव आणि बाकीचा प्रेशर याच्यामुळं बरेचशी नेते स्वतःचा पक्ष सोडून दुसऱ्याच्या पक्षात गेलेत दुसऱ्यांचे पक्ष फोडण्यासाठी कोणत्याही पातळीवरती जाण्याचं आज राजकारण चालू आहे पण एक निष्ठा उमेदवार जेव्हा आपल्या पक्षाबरोबर असतो तेव्हा त्याला पूर्णपणे ठाऊक असतं कोणी किती काही बोललं तरी ते आपलं काही वाकडं करू शकत नाही